नवीमुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढत्या वाहन चोरीच्या आणि रिक्षा चोरीच्या घटना लक्षात घेता माननीय C P sir, joint C P sir आणि additional C P sir crime यांनी सूचना दिल्या होत्या की सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. दरम्यान मध्यवर्ती शाखेचे आमचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून यामध्ये जवळपास म्हणजे दोन मोठ्या गुन्हे गुन्हेगारांच्या टोळ्यांना अटक केलेली आहे. ज्यामध्ये एक जी टोळी आहे सराईतांची, त्यांच्याकडून जवळपास सव्वीस वाहनं हस्तगत केलेली आहेत आणि त्यांच्याकडून तेवीस गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. तर यात दुसऱ्या एका आरोपीकडून सतरा वाहने हस्तगत केलेली आहेत आणि त्यापासून चौदा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. अटक आरोपी नासेर सद्दन खान हा रेकॉर्डवरचा आरोपी आणि त्याच्यावर जवळपास ब्याण्णव चोरीच्या गुन्ह्यांचे यापूर्वीचे रेकॉर्ड आहे. तर जो चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्यातला एक आरोपी जो आहे त्याचं शिक्षण एस वाय बी कॉम झालेलं होतं आणि तो सोशल मीडियावरती वाहन चोरीचे व्हिडिओ पाहून म्हणजे शिकला आणि त्यातून म्हणजे हे नवकीच टोळी आहे, पहिलाच हा त्यांचा गुन्ह्याचा म्हणजे पकडला जाण्याचा प्रसंग आहे आणि त्यांनी सोशल मीडियावरून वाहन चोरीचं शिक्षण घेतलं आणि ते त्या पद्धतीने वाहनं चोरी करत होते. यामध्ये सर्वच्या सर्व गुन्हे जे आहेत ते नवीमुंबई पोलीस आयुक्तालयात त्यांनी केलेले आहेत आणि काही मुंबई क्षेत्र मुंबईच्या हद्दीतले सुद्धा काही गुन्हे यामध्ये उघडकीस आलेले आहेत. अटक आरोपींची नावं जर आपण पाहिली तर संतोष लक्ष्मण ढोले, लक्ष्मण तिपन्ना मासाळकर, संजीव गंगाराम सक्सेना आणि कैलास खेताजी चौधरी. यापैकी कैलास खेताजी चौधरी हा जो आहे तो त्या चोर चोरीचे वाहनं घेऊन तो राजस्थान वगैरे या परिसरातल्या त्याच्या नातेवाईकांना विक्री करत असल्याचं सुद्धा तपासात निष्पन्न झालेलं आहे. अशिक्षित, काही जण अल्पशिक्षित, तिसरी चौथी शिक्षण झालेले आरोपी आहेत. काही भाजीवाला वगैरे किंवा काही वाहन रिक्षा चालक वगैरे असे व्यवसाय करणारे ते आरोपी होते आणि रात्रीच्या वेळी एकांतात पार्क केलेलं वाह मोटरसायकल बघून ते चोरी करत होते. काही विशेष लोकेशन त्यांचं नव्हतं, म्हणजे एकच पर्टिक्युलर स्पॉट नव्हता, वेगवेगळ्या परिसरामध्ये फिरून त्यांनी चोऱ्या केल्या. सव्वीस गाड्या आहेत, त्यापैकी एकवीस मोटरसायकल आणि पाच रिक्षा आहेत त्यामध्ये.